सामाजिक कार्यकर्त्या एडवोकेट रीमा काळे खरात यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांगांच्या मागण्या मंजूर. 10 ऑगस्टपर्यंत दिव्यांगांच्या खात्यात पगार पडणार असल्याचं महापालिकेचं आश्वासन. छत्रपती संभाजीनगर येथील दिव्यांगांना 11 महिन्यांपासून मानधन येत नसल्यानं सामाजिक कार्यकर्त्या एडवोकेट रीमा काळे खरात यांच्या नेतृत्वात महानगरपालिकेवर आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान महानगरपालिकेचे उपायुक्त चव्हाण यांनी दिव्यांगांना दिवाळीपूर्वी मानधन पडणार असल्याचं आश्वासन दिल्यानं दिव्यांगांनी पुन्हा आक्रमक होत छत्रपती संभाजीनगर स्मार्ट सिटी येथे महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांची भेट घेण्याचा प्रयत्न केलाय. मात्र बैठकीत असल्यामुळे दिव्यांगांची भेट होऊ शकली नाही. महानगरपालिकेचे सतीश वावळे यांना एडवोकेट रीमा काळे खरात यांनी घेराव घालून सतीश वावळे यांना जाब विचारला. 10 तारखेपर्यंत दिव्यांगांच्या खात्यात मानधन पडणार असल्याचं आश्वासन सतीश वावळे यांनी दिल्यानंतर आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते रीमा काळे खरात यांनी दिली आहे. या आंदोलनाला सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांनी पाठिंबा दिलाय. यावेळी मिर्झा जकी बेग, मोहसिन खान, नासेर खान, ऑफिस अली गफर यांसह दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
देत नाही. मानधन देत नाही. हे करायचं काय? यांना लाज नाही वाटली पाहिजे.
हमारी मांगे पूरी करो.
पूरी करो, पूरी करो.
हमारी मांगे पूरी करो.
पूरी करो, पूरी करो.
हमारी मांगे पूरी करो.
पूरी करो, पूरी करो.
अरे कोण म्हणते होत नाही? अरे कोण म्हणते होत नाही? कोण म्हणते होत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
या पैसा आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
या पैसा आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
या पैसा आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
या महानगरपालिका आयुक्त करायचं काय? महानगरपालिका आयुक्त करायचं काय? कोण म्हणते होत नाही? कोण म्हणते होत नाही? काय आमच्या हक्काचा? काय आमच्या हक्काचा? काय आमच्या हक्काचा? श्रीकांत आयुक्त मुर्दाबाद. श्रीकांत आयुक्त मुर्दाबाद. श्रीकांत आयुक्त मुर्दाबाद. महानगरपालिका आयुक्त मुर्दाबाद. महानगरपालिका आयुक्त
पालिका मुर्दाबाद. महानगरपालिका मुर्दाबाद. महानगरपालिका मुर्दाबाद. हमारी मांगे पूरी करो. हमारी मांगे पूरी करो. वरना कुर्सी खाली करो.
पांढरा कुर्ती खाली करो. या भाई रोटी है सरकार, या भाई रोटी है सरकार.
आज आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे काही काही दिवसापुरतं आणि पुन्हा तुम्ही काहीतरी आंदोलन करणार, काय सांगा?
दिव्यांगांचा निर्वाह भत्ता जो आहे तर हा 11 महिन्यापासून थकलेला आहे आणि त्यासाठी तो निर्वाह भत्ता मिळवण्यासाठी सर्व दिव्यांग महानगरपालिकेच्या गेटवर सकाळी 11 वाजेपासून बसलेले आहेत. आता आता जवळपास 4:15 झालेले आहेत. म्हणजे महानगरपालिकेच्या गेटवर जवळपास 11 ते 3 थांबले. त्यानंतर आयुक्त साहेब इथं आहेत म्हणून सगळेचे सगळे इथं आले. आता वावळी सरांसोबत बोलणं झालेलं आहे आणि यांना कुठल्याही प्रकारचं गांभीर्य नाही आहे. म्हणजे वाईट असं वाटतं की सगळेचे सगळे उपाशी तापाशी सकाळपासून बसलेले. हे AC मध्ये बसून बसून यांच्या मिटिंगा चालू आहेत, यांचे नाश्ते पाणी चालू आहेत. कुणीही पर्वा केलेली नाही की हे हे लोक सकाळपासून बसलेले आहेत, उपाशी बसले आहेत. यातले जास्तीत जास्त लोक हे पायी पायी आलेले आहेत. कुणी कसे आलेले आहेत? आता एक दोन जण म्हणाले की मॅडम, मला आई नाही, वडील नाही, मला फॅमिलीमध्ये कुणी नाही, 11 महिन्यापासून निर्वाह भत्ता नाही, शेजाऱ्या पाजाऱ्याकडून पैसे उसने घेऊन आलेले लोक आहेत हे. म्हणजे ही महानगरपालिका एवढी स्मार्ट सिटी, स्मार्ट सिटी, अक्षरशः दिव्यांगांना भीक मागायची वेळ आलेली आहे. आता यांनी शब्द दिलेला आहे की 10 तारखेपर्यंत हे 11 महिन्यापैकी मॅक्झिमम अमाऊंट आम्ही टाकतो असं यांचं म्हणणं आहे. दिव्यांगांना आतापर्यंत खूप वेळेस यांनी आश्वासनं दिलेले आहेत. त्यावेळेस आंदोलनामध्ये मी नव्हते. आता माझ्याकडून आंदोलनांना हा शब्द, सर्व आंदोलकांना माझा शब्द आहे की यांनी यांच्याकडून कसं वसूल करायचं हे मला माहिती आहे. गरज पडली तर मी तुकाराम मुंडे साहेबांना जाऊन भेटेल. गरज पडली आपण हायकोर्टमध्ये प्रकरण दाखल करू. मात्र दिव्यांगाचा हा प्रश्न कायमस्वरूपी सोडवायचा आहे आणि केवळ दिव्यांगांना निर्वाह भत्ता मिळावा एवढाच आपला विषय नाही आहे. दिव्यांग हे आत्मनिर्भर झाले पाहिजे, स्वावलंबी झालेले पाहिजे, यांना घरकुल हे मिळालेच पाहिजे, यांना 200 स्क्वेअर फूट जागा ही बिझनेससाठी मिळालीच पाहिजे. इव्हन हे एवढं उदासीन लोक आहेत, यांना यांची GR दिव्यांगासाठी काय योजना आहे हे GR जेव्हा मी सांगितले, यांचे जे उपाय आयुक्त आहेत चव्हाण म्हणून, तर हे GR सुद्धा त्यांना माहिती नाही की दिव्यांगांना काय आहे, मालमत्ता करमध्ये किती टक्के सूट आहे. कुठल्याही प्रकारचं म्हणजे दिव्यांग येतात, बिचारे बसतात आणि निघून जातात. घरात जसे अडगळ आहे तसे ह्या प्रशासनानं देखील त्यांना अडगळ म्हणून बाजूला सारलेलं आहे. ह्या दिव्यांगासाठी आपण सगळे, सगळ्यात महत्त्वाचं, सगळे एकत्र आलात ही सगळ्यात मोठी जीत आहे. जेव्हा तुम्ही एकत्र येता तेव्हा तुम्ही अर्धी लढाई जिंकलेले असतात. आपण त्यासाठी 100% हा प्रश्न कायमचा सोडवायचा आहे, कारण रोज खायला लागतं तसं दर महिन्याला निर्वाह भत्ता आलाच पाहिजे. आणि माझी अशी अपेक्षा आहे, प्रत्येक दिव्यांग दिव्यांग हा एवढा काही सक्षम झाला पाहिजे की इन्कम टॅक्स भरला पाहिजे. ह्या दिव्यांगांनी यांच्याकडे भीक नको.
या ठिकाणी बसलेला आहे. मात्र या ठिकाणी महानगरपालिकेचे आयुक्त जे श्रीकांत यांना यांची भेट देखील अजून घेतलेली नाहीये. ते तिथे बसले असेल तर मात्र दिव्यांगांची भेट घेऊन त्यांच्या समस्या सोडून द्यावं. जालना महानगरपालिकेसमोर देखील आम्ही अशा अनेक आंदोलने, मोर्चे, निवेदन दिले आहे. मात्र त्यांनी स्वतः एका राजकीय नेत्याच्या पुढाकाराने सांगितलं की फॉर्म भरून घ्या आणि फॉर्म भरल्यानंतर ऑफलाईन फॉर्म भरून घ्या आणि त्याच्यानंतर त्यांनी 6 महिने झाले, एक वर्ष झाले, त्यांनी काही केलं नाही. मी स्वतः तीनदा मुंबईला गेलो. अरे, आयुक्त संतोष खांडेकर जालना महापालिकेचे हे दिव्यांगाच्या घरकुलाकडे आणि जागेकडे दुर्लक्ष करत असेल तर त्यांची हकलपट्टी करण्यात यावी, बदली करण्यात यावी, यासाठी आम्ही मुंबईला गेलो. मुंबईला गेलो, त्याच्यानंतर आता कुठे यश आलेलं आहे आणि आता फक्त एसआयला सांगून आता स्वतः घरकुल चौकशी करणार आहे आणि जिल्हाधिकारी मार्फत जागा आणि घरकुल आता मिळणार आहे. म्हणजे किती मोठा संघर्ष केला त्याचा तुम्हाला संघर्ष करावा लागणार आहे. यांची बदलीची वेळ आली तर यांची बदली करा, यांच्या बदलीची मागणी करा, तर तुम्हाला हे घरकुल मिळणार आहे. एका आयुक्ताकडून होत नाही तर यांची बदलीची मागणी करा. तसं आम्ही जालना महापालिकेचे आयुक्त यांनी किती घोटाळे केलेले आहे. अरे, 2-2 हजार रुपयासाठी महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर हे एका ठेकेदाराकडे जातात. मग 2,000 रुपये, मग टक्केवारी, हे टक्केवारी दिव्यांगाकडून टक्केवारी घेतात. कशा पद्धतीने मोफत काम करतात, दिव्यांगांना घरकुल कसं माफ करता येईल, जागा कशी माफ करता येईल, यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महानगरपालिका आयुक्त मुर्दाबाद, महानगरपालिका आयुक्त मुर्दाबाद, महानगरपालिका आयुक्त मुर्दाबाद.